सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण परत एकदा नव्या विषयासह काही चिंतन करणार आहोत. आजचा जो विषय आहे तो अर्थातच होळी या सणाच्या निमित्ताने लीळाचरित्रामध्ये जे काही होळीचा संदर्भ आलेला आहे, जी काही होळीच्या संदर्भातली जी लीळा आहे ती कशी घडलेली आहे हे आपण पाहणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये सणाला, उत्सवाला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. तसं पाहिलं तर आपल्या देशाला एक सणाचा आणि उत्सवाचा देश असं आपल्याकडे जग या दृष्टिकोनातून पाहत असतं. आणि हे जे प्रत्येक सण आहे जे आपण साजरं करतो त्या प्रत्येक सणापाठीमागे तो साजरा का केला जातो याचे काही संदर्भ असतात. आणि मग ते संदर्भ म्हणजे आध्यात्मिक असतील, सामाजिक असतील, पारिवारिक असतील, असे वेगवेगळे संदर्भ आपल्याला या सणांच्या पाठीमागं आढळून येतात. पण संदर्भ जरी वेगवेगळे असले तरी या सणापाठीमागे म्हणजे हे साजरे करण्यापाठीमागे जो हेतू असतो, जो दृष्टिकोन असतो तो मात्र सामाजिक एकता, परस्परे प्रेम वृद्धिंगत करणे, बंधुभाव जोपासणे आणि या निमित्ताने पारिवारिक स्तरावरील लोक असतील किंवा मित्र परिवार असेल, एक सर्वजणांचं एक स्नेह संमेलन, स्नेह मिलनाचा एक हा कार्यक्रम अशा पद्धतीनं हा आनंद उत्सव साजरा केला जातो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये जीवाच्या उद्धाराहेतू परिभ्रमण करत होते त्या कालखंडामध्ये जे जे काही सण उत्सव त्या परिभ्रमणाच्या काळात प्रसंगानुरूप जे जे आले त्या त्या वेळेस हे सर्व सण भक्तजनांच्या विनंतीवरून साजरे केले गेले हे आम्हाला लीळाचित्रामध्ये आढळून येते. मग ते दिवाळी असो, भाऊबीज असो, अक्षय तृतीया असो, पाडवा असो किंवा पवित्र पौर्णिमा पवित्र पौर्णिमा असो किंवा आज आपण ज्या सणाच्या निमित्ताने चिंतन करत आहोत म्हणजे होळी असो किंवा होळीनंतर दुसऱ्या दिवशी होणारे धुलिवंदन असो, हे सर्व सण आम्हाला लीळाचरित्रामध्ये साजरे झालेल्याचे संदर्भ आढळून येतात.
होळीचे जे संदर्भ आहेत लीळाचरित्रामध्ये <clears throat> ते खडकुली, नेवासा, भडगाव अशा ठिकाणी होळीच्या आणि धुलिवंदनाच्या संदर्भामध्ये आम्हाला काही लीळा आढळून येतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं वास्तव्य या या स्थानावर असताना त्या त्या दिवशी हे सण भक्तजनांच्या विनंतीवरून साजरे झालेले आहेत. होळी साजरा होळी साजरी करण्यामागे काही पौराणिक संदर्भ सुद्धा आम्हाला आढळून येतात. तसं पंचमहाभूतापैकी एक असलेलं हे महाभूत म्हणजे अर्थात अग्नी, आणि या अग्नी देवतेचे हे पूजन आज रोजी होळी पेटवून केल्या जाते. आणि त्या अग्निदेवतेला आज रोजी नैवेद्य दाखवण्याची परंपरा सुद्धा जोपासल्या जाते. होळीची जी काही नियमावली आहे त्याचा जो विधी आहे तो वेदोक्तप्रमाणे केला जातो आणि देवता सुद्धा नियमानुसार केलेल्याच विधीचा क्रियेचा स्वीकार करते. कारण देवतेचे जे विधी आहेत ते वेळ, काळ, क्रिया याने बांधलेले ते विधी आहेत आणि या नियमानुसारच, या नियमाच्या अधीन राहूनच करावे लागतात. नियमबाह्य विधी देवतेला मान्य नाहीत. आता हा होळीचा देवतेचा जो विधी आहे हा झाला, तर यात महत्त्वपूर्ण एक गोष्ट आपण ध्यानात घ्यावी की ईश्वर भक्ताला आजच्या दिवशीचा कोणताही विधी सर्वज्ञांनी निरूपण केलेला नाही किंवा तशी ईश्वर भक्ताला आजच्या दिवशीची कसलीही विधीची आज्ञा नाही. या उलट आपण जर याला सामाजिक दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून जर पाहण्याचा प्रयत्न केला तर वृक्षतोड करून लाकड लाकडं जाळण्यापेक्षा खऱ्या अर्थाने वाईट विचाराचे होळी करणे प्रस्तुत काळात गरजेचे आहे. व्यसनाधीन झालेल्या माणसाने व्यसनाची होळी करून आपल्या परिवारासोबत एक आगळी वेगळी आनंदाची होळी साजरी करावी. जे जे काही दुर्गुण असतील, राग, द्वेष, काम, क्रोध, सप्तव्यसन, हिंसात्मक विचार, या सर्व दुर्गुणांची होळी करण्याचा प्रयत्न मनुष्यांना करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या परिवाराला, माता पित्याला आनंद होईल अशी होळी साजरी करण्याचा एक मानस किंवा एक प्रयत्न सर्वांनी करायला पाहिजे. असो, आता आपण होळीचा संदर्भ असलेले जी लीळा आहे ती पाहूयात.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं खडकुली येथे वास्तव्य होते आणि हे होळी शिमगा जे आहे ते एक दोन तीन दिवसावर आलेला होता. पैठण येथील जे सारंग पंडित यांची अशी इच्छा होती की आपण हा जो सण आहे होळीचा हा आपण सर्वज्ञांच्या सान्निध्यात जाऊनच साजरा करूयात. आणि मग ते त्यांचा पूर्ण परिवार खडकुलीला जाण्यासाठी सणाच्या तयारीने ते तयारी करतात. त्यांच्या पत्नी त्या उपहारासाठीचे जे काही साहित्य आहे ते एकत्रित करून ठेवतात. सारंग पंडितही प्रभूसाठी उत्तम प्रकारचे वस्त्र पासवडी घेतात, पूजा सामुग्री घेतात आणि सणाच्या दिवशी स्वतःसाठी सुद्धा परिवारासाठी सुद्धा नवे कपडे ते घेतात. आणि अशी पूर्ण तयारीनिशी सारंग पंडित सहपरिवार होळीच्या सण भगवंताच्या सानिध्यात साजरा करावा या हेतूने खडकुलीच्या दिशेने निघतात. आता हे सर्व साहित्य जे आहेत पूजा सामग्री, उपहाराचं, या सर्व साहित्य प्रमाण मोठं झाल्यामुळं, ते भरपूर झाल्यामुळं ते त्या साहित्यासाठी बैलगाडी सोबत घेतात आणि एक घोडाही सोबत घेतात आणि अशा पूर्ण तयारीनिशी सहपरिवार खडकुलीला निघतात. वेळीचाच तिथे पोहोचतात. तिथे पोहोचल्यानंतर त्यांना सर्वज्ञांचे दर्शन होते, श्रीचरणा लागतात, साष्टांग दंडवत घालतात आणि तदनंतर पूजावसर भगवंताचा संपन्न होतो. सर्वांगी चंदन लावलेले श्रीमूर्तीवर आणि चरित्रामध्ये असा उल्लेख येतो की ऐसा बरवा पूजावसरू झाला, म्हणजे असा उल्लेख चरित्रकार म्हणजे आमचे माईंभट करतात. याचा अर्थ प्रतिदिनीच्या पूजा अवसरापेक्षा आज रोजीचा पूजा अवसर बरवा म्हणजे चांगला, सुंदर असा झाला. आणि तदनंतर गोसाव्यांची आरोगना होती. गोसाव्यासमेत सारंग पंडितांनाही भोजनासाठी बसवल्या जाते आणि मग सर्वांचेही भोजन संपन्न होते. झाल्यानंतर सर्वज्ञ सारंग पंडितांना म्हणतात की तुम्ही गावामध्ये एलम भटाच्या घरी मुक्कामी जा, कारण की त्या पूर्ण तयारीने सारंग पंडित आलेले होते सण साजरा करण्याच्या उद्देशानं. त्यांच्या परिवाराच्या अंगावर वस्त्र, अलंकार, आभूषण, काही साहित्य आणि अशी सगळीच ऐती करत करून आल्यामुळं भगवंत त्यांना म्हणतात की तुम्ही एलम भट्टाच्या घरी मुक्कामी जा, इथे आम्ही अरण्यात गावापासून बऱ्याच अंतरावर असल्यामुळे इथे नका थांबू, असा त्याचा भगवंताचा म्हणण्यामागे उद्देश होता.
आता तुम्ही गावात जा असं म्हणल्यानंतर सारंग पंडित हुशार माणूस, आता त्यांच्या नावातच पंडित म्हणल्यावर मग ते सर्वज्ञांना म्हणतात की गोसावी परमेश्वर गोसावी असता आम्हासी काहीसे भय. त्यांच्या या म्हणण्यावर त्यांना सर्वज्ञ म्हणतात की या देखता हटाची चौहाटा तोंडीचा तोंडी थाप वेरी मारी जाल, तरी हे नव्हे परमेश्वरू, तरी काही इतुल्याची पुरते ईश्वर म्हणा. या भगवंताच्या वाक्याचा भावार्थ असा आहे की सर्वज्ञ त्यांना म्हणतात की आमच्या देखत एखाद्या बाजाराच्या ठिकाणी असलेल्या चौकात जर तुम्हाला कोणी तुमच्या गालावर तोंडात एक चापट मारली आणि असं घडलं तर आम्ही परमेश्वर नाहीत का? म्हणजे तुमच्या दृष्टी दृष्टिकोनातून फक्त एवढ्यापुरताच ईश्वर आहे का? आणि असं ऐकल्यानंतर मात्र सारंग पंडित सहपरिवार गावात मुक्कामी जाण्यासाठी तयार होतात. आता काही वेळानंतर होळी प्रज्वलित करण्याची वेळ झालेली होती. आता नाथोबा करवी होळीची तयारी सुरू होती. लागणारं साहित्य, गौऱ्या वगैरे जे काही असतात, काही लाकडं, ही सगळी तयारी नाथोबा तयारी करतात. आणि ती झाल्यानंतर उपाध्याकरवी होळीची प्रतिष्ठा करण्यात येते. कारण सर्वज्ञ उपाध्यासांना उद्देशून म्हणतात की येथीचा विधी हा जाणे, म्हणजे उपाध्यासांना याचं ज्ञान आहे होळीचं, की ती कशी पेटवावी, ती कधी पेटवावी आणि काय करावं, कोणता मंत्रोच्चार करावा, याचं जे ज्ञान आहे ते उपाध्यासांना असल्यामुळं सर्वज्ञ म्हणतात की येथीचा विधी हा जाणे. आणि मग उपाध्यास जे वेळी होळी लावावी ते वेळी होळी लाविली आणि अशा रीतीने उपाधवासांनी होळी पेटविली. मग सर्वज्ञ तिथे पोहोचतात. त्यावेळेस श्रीमूर्तीवर सर्वांगी चंदनाची भोरी लावलेली होती आणि भगवंत फुट्याचे दोन्ही पालव श्रीमुकुटावर घेतलेले होते आणि श्रीमूर्तीवरचं जे चंदन आहे जी त्या अग्नीच्या प्रकाशामध्ये ते उमटून दिसत होतं. श्रीमूर्तीचं सौंदर्य जे लावण्य जे आहे ते अजून अधिक उमटून दिसत होतं. आणि नंतर काही वेळ भगवंत तिथे उभे राहतात आणि मग मढाकडे बीजे करतात. अशा पद्धतीनं भक्तिजनांनी परमेश्वराच्या सान्निध्यात होळी साजरी केली. सर्वज्ञांच्या साक्षीने प्रभूच्या सन्निधानात त्यांना हा सण साजरा करण्याचं सौभाग्य प्राप्त झालेले आहे. मी इथं पुनश्च एकदा आपल्याला ती गोष्ट नमूद करतो की आम्हा ईश्वरीय साधकाला, सद्भक्तांना होळीच्या संदर्भात कसलाही विधी, कसलीही आज्ञा सर्वज्ञांनी निरूपण केलेली नाही. ईश्वराला देवतेचेही कार्य सिद्धीला न्यावे लागतात. देवतेचे सामर्थ्य, त्यांनी दिलेले वर, ह्या सर्व गोष्टी ईश्वरच सिद्धीला नेत असतात. आणि म्हणून आपण आजच्या दिवशी ईश्वरीय भक्तांनी होळीच्या दिवशी आपण आपली देवपूजे, स्नान, नंतर सुगंधित अत्तर, सुगंधित पुष्पहार, फळ फुलासहित विडावसर, एक धूप दाखवणे किंवा आपल्या एक उत्तम पदार्थाचा उपहार दाखवावा, स्मरण, पारायण इत्यादी ईश्वरीय विधी आज रोजी आपण दैनंदिनीपेक्षा निश्चितच जास्त प्रमाणात त्या कराव्या व खडकुली येथील घडलेल्या या लीळेचं चिंतन, मनन, स्मरण करावे आणि ईश्वराला प्रार्थना करावी की माझ्या सर्व दोषाची, अपराधाची आपल्या कृपेने होळी व्हावी, माझ्या दुर्गुणांची होळी व्हावी. अशा रीतीने आपण आज रोजी ईश्वराकडे प्रार्थना करावी. तो ईश्वर दयाघन, दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे. जीवाची अर्थ पाहून, भक्ती पाहून परमेश्वर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. आपल्या सर्वांच्या जीवनात ईश्वर कृपेने आनंद द्विगुणित हो, आपला धर्म वृद्धिंगत हो, ईश्वर कृपा आपल्यावर तथा संपूर्ण परिवारावर सदैव राहो ही शुभकामना व्यक्त करतो आणि लांबलेल्या या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.